कोण होणार बीडचा खासदार या Tejwartaच्या क्या बोलती पब्लिक या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कडा शहरात आलेलो आहोत आणि जनतेचा कौल काय आहे, कोण खासदार होईल असं जनतेची आपण चर्चा करणार आहोत. आणि अवघे 4 दिवस मतदानाला राहिलेले आहेत आणि हे शेवटचे 4 दिवस म्हणजे 40 दिवसाच्या बरोबरीला असतात, कारण की शेवटच्या दिवसात काय होईल हे कोणाला सांगता येत नाही. आणि प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक पदाधिकारी आपल्या उमेदवारासाठी पायाला भिंगरी बांधून, डोळ्यात तेल टाकून तो जागृत आहे, कारण की शेवटचे 4 दिवस खूप महत्वाचे आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी सर्व विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व सर्वसामान्य सुज्ञ मतदार आहेत. जाणून घेऊया त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत. काय सांगणार आहेत? काय नाव आपलं?
राहुल जाधव.
कोण होईल बीडचा खासदार?
अशोक हिंगे पाटील.
का हो?
कारण की त्यांना श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांचं मराठा आरक्षणासंबंधी चांगलं कार्य आहे. आणि दुसरी गोष्ट की वंचित बरोबर सध्या दलित, वंजारी, मुस्लिम, मराठा हे सर्वच घटक असल्यानं मुस्लिमचं पार्ट हे वंचितचं पार्ट हे जड असणार.
परंतु आपण बऱ्याच ठिकाणी फिरत आहोत आणि यामध्ये महायुतीचे उमेदवार पंकजा मुंडे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे या दोघांतच लढत होईल असं चित्र आहे.
नाही नाही, हे दोघांमध्ये फक्त 2 नंबरला कोण राहणार याच्यासाठी लढत आहे. 1 नंबरला वंचितचे अशोक हिंगे पाटील हेच राहणार आहे.
म्हणजे वंचितचे खासदार हो अशी आपली इच्छा आहे.
हवा नाही, होणारच आहे, 100% वंचितचाच खासदार राहणार.
हा, काय सांगणार, कोण खासदार होणार?
मी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे तालुका अध्यक्ष दीपक भागरुड. मी आता त्या दिवशी गेलतो आष्टीला, कारण मला पाठिंबा द्यायचा होता तुतारीला, राष्ट्रवादी शरद पवार गटाला. पण तिथं काय झालं, आम्हाला तिथं काय त्यांचे जे पदाधिकारी आहेत ना शरद पवार गटाचे, त्यांनी काय आम्हाला सहकार्य केलं नाही, काय नाही. त्याच्यासाठी मी भाजपला पाठिंबा दिलेलाच आहे आणि देणार बी आहे. त्याच्यासाठी हे सहकार्य आम्हाला पुन्हा भेटले. सोशल फॉरमचे जिल्हा अध्यक्ष यशवंतदादा खांडाके, त्यांचे आमचे विचार, त्यांचे आम्हाला विचार पटले, हे केलं सुरेश अण्णा धस, हे 100% आम्ही त्यांचं काम करणार आहे. थोडंच बोलतो. जय भीम, जय शिवराय.
म्हणजे भाजपने आपल्याला सहकार्य केलं.
भाजपने सहकार्य केलं माणसाला, प्रत्येक लोकांना विचारपूस होती, सुखादुखात येते. हे यांचं तर काहीच नाही. फोन सगळं उचला. त्या दिवशी बजरंग बाप्पाला फोन केला तर बजरंग बाप्पाचे फोन स्विच ऑफ, म्हणजे आता स्विच ऑफ होते, उद्या तर ऑफ होते त्यांचे फोन.
सहकार्य म्हणजे नेमकं कशाचं सहकार्य केलं?
सहकार्य म्हणजे आता आम्हाला ते पाठिंबा द्यायचा होता, पाठिंबा द्यायचा होता, त्यांनी कमीत कमी आमचे फोन उचलायचे होते बा, आम्हाला पाठिंबा सध्या ते हवे ते त्यांना वाटतं तुतारी 100% लागन लाग, पण नाही ना. दीपक भाईला विचारल्याशिवाय ते काय निवडून येणार. दीपक भागरुड असा माणूस आहे, जिधर खडे ना उधर सरकार बडे, आणि जिधर खडे नाही ना उधर सरकार बडे. आणि दीपक भागरुड ही ताकद दाखवून देणार आहे भाजपला बी, ही राष्ट्रवादीला कल, मग काही दीपक भाई गरुड हे यशवंतदादा खंडाळेच्या वतीने मी सांगू शकतो.
कोण होणार खासदार बीड जिल्ह्याचा?
पंकजाताई पालवे मुंडे
का बरं?
त्याच होणार आहेत. हे काही हे मॅनेज उमेदवार आहेत.
कोण?
बजरंग सोनवणे.
कशावर म्हणता?
शरद पवार साहेब का त्यांच्या सभेला आले नाहीत? जनता काही इतकी दूधखुळी थोडीच आहे.
त्यांची तब्येत बरोबर नसल्याने ते आले नाही.
ते पंखा आपला बजरंग सोनवणेंची सभा झाल्याच्या नंतर अर्ध्या तासातच ते ज्यूस पिऊन टणटणीत झाले. ते लगेच सांगतात ना, जनतेला दिसतंय ना, त्यांनी बीड जिल्ह्यात काय एकही सभा घेतली नाही.
या आधी खासदार कोण होत्या?
मुंडे.
काय काम होतं त्यांचं?
त्यांचं नसेल काम, पण पंकजाताईचं कामच आहे ना. त्यांच्या पालकमंत्री पदाच्या काळात जर विचार केला तर अनेक विकास कामं झालेली आहेत.
प्रीतमताई म्हणल्या होत्या मी पुढच्या 2024 ला ज्यावेळेस फॉर्म भरायला येईन त्यावेळेस रेल्वे येईन.
ठीक आहे ना, त्यांच्याच्यानी काम पूर्ण न झाल्यामुळे पक्षाने बदलेलं ना. ते जरी बहीण असले त्यांच्या पंकजाताईंच्या, पण त्यांना पक्षाने नाकारलं ना. आता उमेदवार हे पंकजाताई पालवे मुंडे आहे.
परंतु सध्या ओबीसी आणि मराठा वाद दिसत आहे आणि त्यामुळं मराठा समाजामुळं पंकजाला फटका बसत.
असं आता त्या सामाजिक ह्याच्यावर बोलण्या इतपत मी निश्चितपणे मोठा नाहीये, परंतु हा जातीपातीच्या राजकारणात आता तेच म्हणजे आपण आपल्या पद्धतीने आपल्या लेवलने बोललं पाहिजे ना. जातीपातीच्या राजकारणात आपण काय बोलणार आहे? एक सामान्य नागरिक म्हणून पंकजाताई मुंडे ह्या निश्चितपणाने हे जे आता उमेदवार आहेत ह्याच्यात सगळ्यात उजवा उमेदवार आहेत. त्यांनी अनेक छोट्या मोठ्या घटकांना न्याय देण्याचा निश्चितपणे प्रयत्न केलेला आहे.
त्यामुळे बीडचा खासदार
पंकजाताई मुंडे.
काय सांगणार सर, कोण होणार खासदार?
बीड जिल्ह्याचा खासदार पंकजाताई मुंडेच होणार आहेत. त्याचं कारण असं आहे की मागील केंद्रामध्ये मागील 10 वर्षापासून मोदी सरकार हे चांगल्या प्रकारे काम करत आहे. 2014मध्ये मोदी सरकार ज्यावेळेस इथे आलं, प्रथमतः जनधन योजना जी आहे ती जनधन योजना मोठ्या प्रमाणामध्ये बँक खाते आपले म्हणजे सर्वसामान्यचे नागरिकांचे जनधन योजनेच्या माध्यमातून 60 कोटी लोकांची जनधन योजनेमधून लोकांचे खाते उघडले आहे. त्याचप्रमाणे रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चर असेल, रोड इन्फ्रास्ट्रक्चर असेल, अशा अनेक योजना आहेत ज्या केंद्राच्या, ज्या भारतीय जनता पार्टी आणि मोदी सरकारने राबवलेल्या आहेत. जर आपण पाहिलं तर पंतप्रधान आवास योजनाच्या अंतर्गत 4 कोटी लोकांना आज घरं आपण मोदी सरकारने दिलेले आहेत. 10 कोटी शौचालय जे आहे ते भारत सरकारने, मोदी सरकारने या लोकांना त्याने हे केलेलं आहे.
परंतु या भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये 350 रुपयाचा गॅस 1100 रुपयाला झाला आहे. त्याचबरोबर पायातल्या चपलापासून डोक्यातल्या टोपीपर्यंत GST ने सर्वसामान्य लोकांचे कंबरडे मोडले, तरी पण तुम्हाला वाटतंय पुन्हा बीजेपी सरकार?
कसं असतं, विकास हे महत्त्वाचं असतं आणि विकास जर व्हायचा असेल तर कुठं ना कुठं तरी कॉम्प्रोमाइज आपल्याला करावं लागतं. GSTचा मुद्दा असा आहे की GSTमुळे आज हे तुम्हाला मोठमोठे इन्फ्रास्ट्रक्चर आज दिसत आहेत. रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चर असेल, आज वंदे भारत सारखी जे 50 रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चर आपल्या म्हणजे भारतामध्ये आहे, तर अनेक योजना जी आहेत भारतामध्ये हे मोदी सरकार राबवत आहेत. आणि तुम्ही म्हणाल की पंकजाताई मुंडे का, तर पंकजाताई मुंडे ही उच्च सुशिक्षित आणि उच्च विवेचित उमेदवार आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का बजरंग बाप्पा हे शिकलेले नाहीत?
नाही नाही नाही, असं नाही म्हणत मी, परंतु पंकजाताई निश्चित केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी सरकार येणार आहे आणि त्याच्यामुळे पंकजाताई ह्या भारतीय कॅबिनेटमध्ये पहिल्या उमेदवार असतील की ते कॅबिनेटमध्ये मंत्री.
ते शरद पवार गटाचे आहेत, कोण होणार खासदार?
मी स्वतःच एक पक्षाचा जबाबदार व्यक्ती असून मला या निमित्ताने एकच सांगायचं आहे की बीडचा खासदार हे बजरंग बाप्पा सोनवणेच होतील आणि 1001% होणार.
का बरं?
याचे कारण म्हणजे सांगायला कारण भरपूर आहेत. कारण म्हणजे सगळ्यात महत्वाचं कारण मोदी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस ह्या तीन लोकांवरती पूर्णपणे समाजाची नाराजी. पहिला मुद्दा, शेतकरी तर पूर्ण नाराज. शेतकरी नाराज होण्याचे कारण, मी ज्यावेळेस 2007ला 2300 रुपये ऊसाचे भाव घेतले, त्यावेळेस खताची गोणी 450 रुपयाला होती. आज तीच खताची गोणी 2000 रुपयाला आहे. तर हे 5 पटीने वाढलेले भाव आणि शेतकऱ्याला ते सांगतायत आम्ही तुम्हाला 500 रुपये महिना 2000 रुपये ते 4 महिन्याला देतोय. 500 रुपये महिना ते 4000 मिळून सगळे पैसे झाले की ते 6000 रुपये. तुम्ही मला सांगा, एका शेतकऱ्याचं कमी तर कमी 70-80 हजाराचं खत होतं की नाही वर्षाला? हा, 1 लाखाचं खत जर 18,000 गेले की नाही जीएसटीत? आता एवढे गेले, मग त्यांचे 6,000 आले, त्यांनी जास्त आपले घेतले का कमी दिले? त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारे शेतकरी त्यांच्यावर कांद्याचा विषय असेल, ऊसाचा असेल, कुठल्याही पिकाचा विषय असेल, ज्यावेळेस 2008
पंकजाताई का नको?
पंकजा ताई का नको, तर त्यांच्या अगोदर ज्या त्यांच्या भाजपच्या उमेदवार होत्या, आज पंकजा ताई आल्या ठीक आहे, आता त्या आधी खासदार नव्हत्या पण प्रीतमताई होत्या, तर त्या प्रीतमताईला एकही रुपया खर्च करता आला नाही. हे आपल्या न्यूज माध्यमातून आम्ही पाहिले, समोर तर पाहिलेच, त्यांना त्यांचा फंड वापरता नाही आला. हे भाजपाचे निष्क्रिय. बरं, तुम्ही आज सांगता खरा विकास करायचा असेल बीड जिल्ह्याचा तर परत भाजपाचा खासदार द्या. आणि गेली 10 वर्ष कोणाचा खासदार आहे?
सध्या आष्टी तालुक्यामध्ये पंकजा मुंडे यांच्या बाजूने शरद पवार आहेत, ते सुरेश धस आहेत, त्याचबरोबर माजी आमदार भीमरावजी धोंडे आहेत आणि बाळासाहेब आजबे आहेत आणि हे तिघं पण मातब्बर नेते आमदार त्यांच्या बाजूने आहेत आणि तरी पण तुम्ही म्हणता की बजरंग बाप्पा निवडून येईल, नेमकं कशाच्या जोरावर?
काय आहे, तीन आमदार आहेत बरोबर, ते मोठे आहेत, ठीक आहे, पण जनता त्यांच्या बरोबर नाही हे निश्चित मी सांगतो.
म्हणजे जनतेने हातात घेतली,
जनतेने हे इलेक्शन हातात घेतलेलं आहे.
कोण होईल खासदार?
100% बजरंग बाप्पा सोनवणे.
काय कोण होणार खासदार?
अशोक हिंगे.
का बरं?
कारण खरे शेतकरी पुत्र जे आहेत ते अशोक हिंगे आहेत, बजरंग बाप्पा सोनवणे नाहीत. आणि भाजप असेल किंवा राष्ट्रवादी असेल किंवा तुतारी असेल तर ह्यांना जनतेकडं मतं मागायला यांना अधिकार नाहीत. कारण संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये शेतकरी आज अडचणीमध्ये, बीड जिल्ह्यामधले सगळे साखर कारखाने आज बंद आहेत.
परंतु असं म्हणलं जात आहे की वंचित बहुजन आघाडी हे दलित मुसलमानाचं मत खातील आणि पंकजाताईंना याचा फायदा होईल.
असं नाही होणार आहे.
कसं होईल?
हे बजरंग बाप्पा 3 नंबरला राहतील आणि ही खरी लढत पंकजाताई मुंडे आणि अशोक हिंगेमध्येच होणार आहे. कारण समाज प्रकाश आंबेडकरांच्या पाठीमागे आहे आणि अशोक हिंगे जे आहेत तर ह्यांनी मराठा समाजासाठी भरपूर काही केलेलं आहे. आरक्षणाच्या गोष्टी असतील, आंदोलन असतील, म्हणजे ग्राउंड लेवलला काम करणारं नेतृत्व आहे अशोक हिंगे.
कोण होणार खासदार?
बीडचे खासदार अशोक हिंगेच होते.
काय सांगणार, कोण होणार खासदार?
पंकजा गोपीनाथ मुंडे.
का बरं?
बीड जिल्ह्याच्या लोकांनी पंकजाताई ग्रामविकास मंत्री असताना त्यांचं काम पाहिलेलं आहे आणि सभागृहामध्ये, देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये जिल्ह्याची बाजू सक्षमपणे मांडणारी व्यक्तिमत्व म्हणून ताईकडे विश्वासाने पाहिलं जाते. किंवा किंबहुना एक सामान्य नागरिक, बीड जिल्ह्याचा नागरिक म्हणून मला असं वाटतंय की ताई सभागृहात आमचे प्रश्न तितक्या तळमळीने, तितक्या तडफेने मांडणार आहेत आणि ते योग्य पर्याय आहेत. ज्या लोकांना सभागृहाचा अनुभवच नाही त्या लोकांना मत देऊन आपण आपलं मत का वाया घालायचं?
परंतु मराठा आरक्षणामुळं चित्र वेगळं दिसत
नाही, मराठा आरक्षणाचा आणि पंकजाताईच्या ह्या निवडणुकीचा काही एक संबंध नाही. ताईंचा सहभाग आहे, ताईंचा पाठिंबा आहे आरक्षणाला, कुठे विरोधही केला नाही. स्वतः जरांगे पाटलांनी सांगितलंय की ताईंनी कधी विरोध केला नाही आणि ती भूमिका नसणार आहे. ठीक आहे, काही गैरसमज असतील लोकांच्या मनामध्ये ताईबद्दल, पण सक्षम उमेदवार आहेत. लोकांनी बाकीच्या अफवांना बळी न पडता ताईंच्या पाठीमागे सक्षमपणे आणि भक्कमपणे उभा राहावं.
कोण होणार खासदार? कोण खासदार होईल? एकंदरीत काही लोक बोलण्यास तयार नाहीत. आज सर काय सांगणार, कोण होणार खासदार?
सध्याचं जे लोकसभेचं वारं वाहत आहे ही निवडणूक देशाचं भवितव्य ठरवणारी आहे. परंतु झालंय असं की त्याला एखाद्या ग्रामपंचायतचं स्वरूप आल्यासारखं झालेलं. जे मुख्य मुद्दे आहेत देशाच्या संबंधित, संरक्षण असेल, आर्थिक क्षेत्रातलं असेल, शिक्षण असेल, बेरोजगारी असेल, याच्यावरून पूर्ण दुर्लक्ष केलं जात आहे. आणि ज्या सर्वसामान्य गरीब लोकांच्या ज्या गरजा आहेत त्याच्यावर जे काम व्हायला पाहिजे ते याच्या अगोदरच्या काळात मोदींना संधी देऊन सुद्धा झालेलं नाही. आजही जर 20 वर्षानंतर भाजपला मोदीच्या नावावर आणि 20 वर्षाच्या कामावर मतं मागावं लागतील, याच्यापेक्षा दुर्दैव भाजपचं नाही असं मला वाटतं. कारण असं आहे की जे 15 वर्षापूर्वी जे मुद्दे सांगितले जात होते आजही तेच सांगितले जाते. त्याच्यामुळं मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये लोकांना ह्या गोष्टीचा उबग आलेला आहे आणि याच्यातून जर बाहेर पडायचं, आणि असं आहे की राजा हा आंधळा असावा, विक्षिप्त नसावा. आंधळा जरी असेल तरी त्याचं प्रशासन प्रधान तो राज्यकारभार चालू शकते, पण जर राजा जर विक्षिप्त असेल तर ते राज्य चालत नाही. आणि जर आपल्याला आपल्या देशाची परिस्थिती शेजारच्या पाकिस्तान असेल, श्रीलंका असेल यांच्यासारखी जर होऊ द्यायची नसेल, लोकांनी आपल्या बुद्धीचा वापर करून येणाऱ्या काळात मतदान करावं. आणि विशेष बीड जिल्ह्यासाठी सांगायचं झालं, ह्या बीड जिल्ह्यासाठी जर विषय जर घ्यायचा, यांनी त्यांच्या काळामध्ये जे काय कामं केले ते लोकांना माहिती आहे, त्याचं मूल्यांकन करावं लोकांनी.
कोणाला मतदान करावं?
आणि दुसरी गोष्ट आहे की माझा जर किंवा मी जर म्हणत असेल तर माझं असं स्पष्ट मत आहे की ह्या बीड जिल्ह्यातल्या जनतेने आता ह्या बाकीच्या भावनिक गोष्टीवर न जाता काका मामा मावशी याच्यापासून बाहेर जावा, नेते कार्यकर्ते याच्यातून बाहेर पडावा, आमदार खासदार यांचा विचार करू नये, स्वतःचा विचार करून स्वतःच्या बुद्धीने मतदान करावा आणि तरच याच्यात काही बदल होईल. आणि मतदान कुणाला करताल तर मी एकच सांगत, मी सांगतो माझं मतदान जरांगे पाटील ज्याला सांगते त्यालाच होणार.
जरांगे पाटलांनी अजून सांगितलं नाही.
जरांगे पाटलांनी आम्हाला सांगितलंय,
कोणाला सांगितलंय? काय सांगितलंय?
त्यांनी सांगितलंय की ज्यांनी आरक्षणाला विरोध केलाय, ज्यांनी संविधान संपवायचा प्रयत्न केलाय, ज्यांनी आरक्षणाचा बट्ट्याबोळ करायचं ठरवलंय, जे EWS मधून केंद्रातून आरक्षण देतात पण महाराष्ट्रात इतर समाजाला आरक्षण देत नाही, म्हणजे ही जी दुटप्पी भूमिका आहे ही सगळी सर्व समाजाला कळालेली आहे. आणि ज्यांनी आरक्षणाला ज्यांनी विरोध केला आहे, ज्यांनी केला आहे त्यांना 100% जनता धडा शिकवणारच, एवढंच सांगतो मी.
आरक्षणाला कोणी विरोध केलाय? कोणी केलाय? सध्या भारतीय जनता पार्टी म्हणजे महायुती 400 पार झाल्यानंतर संविधान धोक्यात येऊ शकतं.
संविधानाचा जर विषय घ्यायचा म्हणलं, काँग्रेसच्या काळात जवळपास 80 84 वेळा संविधानामध्ये छेडछाड झालेली, त्याच्यामुळे आजपर्यंत काही संविधान बदललेलं नाही. हे जे इंडिया आघाडी आहे यांच्याकडे मूळ बेसच नाहीये. यांच्याकडे तुम्ही सांगा पंतप्रधान पदाचा चेहरा तरी आहे का? हे कुणाला पंतप्रधान करणार आहेत? बरं, आज आपण जर जे आपल्याकडे येऊन प्रचार करतायत की संविधान बदलायचं, ह्यांना
त्यांचा चेहरा राहुल गांधी आहे.
राहुल गांधीला कोणी ऍक्सेप्ट केलंय? राहुल गांधीला 2 पंचवार्षिक त्यांच्या नेतृत्वाखाली लढल्यात, 50 पार झालेले नाहीत ती. आता तर मला वाटतं
सध्या महागाई भरपूर आहे.
महागाईचा जर विचार केला तर तुम्हाला आपल्याला समजत असेल की मी माझ्या लहानपणीच्या काळात माझ्या वडिलांनी 1 रुपया दिला त्यावेळेस मला त्यावेळेस तंबाखूची पुडी येत होती आणि 1 रुपयालाच कोंबडीचं अंड येत होतं. आज जर त्याची तुलना केली तर तंबाखूची पुडी 10 रुपयाला आहे आणि कोंबडीचं अंडही 10 रुपयाला आहे. त्याच्यामुळं आणि पूर्वीचा जो पगार आहे, रोजगार जो होता तो पूर्वी 10 रुपये रोजानी आपण हे करीत होतो. काय 10 रुपये रोज आपल्याला रोजंदारी होती.
कोण होणार खासदार? कोणाला मतदान करणार तुम्ही?
मी ॲडव्होकेट प्रदीप चव्हाण असून रयत सेवा संघटनेचा अध्यक्ष आहे. बीडचे खासदार हे नक्कीच बजरंग बाप्पा सोनवणे होणार आहे.
का बरं?
कारण जी जनता आहे, जनतेने पूर्ण ठरवलेलं आहे त्यांच्या मनात की जे आज भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे गेले 10 वर्षापासून, तर त्या सरकारने 10 वर्षापासून महाराष्ट्राचे लचके तोडायचा कार्यक्रम चालवलेला आहे. महाराष्ट्रातले अनेक उद्योगधंदे जे आहेत ते त्यांनी इथून पळवलेले आहेत. आंतरराष्ट्रीय वित्तीय केंद्र, बल्क ड्रग्ज प्रोजेक्ट, असे अनेक प्रोजेक्ट जे आहेत, सबमरीनचा प्रोजेक्ट नेलेला आहे, सिक्युरिटी फोर्सेसचे जे पालघरला होणार होतं ते प्रोजेक्ट नेलेला आहे. म्हणजे हे जे सरकार आहे महाराष्ट्राचा द्वेष करतं आणि महाराष्ट्राचा द्वेष करत असल्यामुळं महाराष्ट्रातील जनतेने त्यांचा स्वाभिमान जागा झालेला आहे आणि स्वाभिमान जागा झाल्यामुळं ह्या लोकांना त्यांनी धडा शिकवायचं निश्चित ठरवलेलं आहे.
काल अंबाजोगाईला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा झाली, त्या सभेमुळे बजरंग बाप्पांना काय फटका बसेल?
बजरंग बाप्पाला ह्या सभेमुळे जे आज गुजरातचे पंतप्रधान, तुम्हाला आश्चर्य वाटेल मी गुजरातचे पंतप्रधान का म्हणतो, कारण ते गुजरातकडे त्यांचं जादा लक्ष आहे, महाराष्ट्राकडे अजिबात लक्ष नाही आहे त्यांचं. काल जी सभा घेतली त्यांनी, ते नेहमीच त्यांचे ठरलेले डायलॉग होते. एक फक्त समाजात द्वेष पसरवण्याचं ते काम करत आहेत, ह्याच्या पलीकडे काही करत नाही. ह्यांच्या सरकारने हिंदू मुस्लिम मध्ये दंगली घडाव्यात असा पुरेपूर प्रयत्न केला. त्यानंतर सुदैवाने आपले मुस्लिम बांधव आणि जे हिंदू बांधव आहेत ते सगळे शून्य झाल्यामुळं तसं काही इथं घडलं नाही. आणि त्यानंतर त्यांनी मग मराठा विरुद्ध ओबीसी हा जातीयवाद करायचा प्रयत्न केला आणि इंग्रजांची जी नीती होती फोडा आणि जोडा, त्याशिवाय ह्यांच्याकडे दुसरा कुठलाही विकासाचा एजेंडा नाहीये. एक सेकंड बोलायचं.
आपण जर आता पाहिलं की आज महाराष्ट्रात आणि पूर्ण देशभर जर आपण पाहिलं तर शेतकरी फार मोठ्या अडचणीत आहे. मागं जे शेतकऱ्यांनी दिल्लीमध्ये आंदोलन केले, जवळपास 700-750 शेतकऱ्यांनी तिथं बलिदान दिलेलं आहे, त्यांना कुणीही विचारलेलं नाही तिथं. आजही शेतकरी दिल्लीच्या सीमेवर तिथं आंदोलन करीत आहे. शेतकऱ्यांची अत्यंत वाईट अवस्था आहे. शेतकरी जो आहे आपला, हा आजपर्यंत अन्नदाता आपण त्याला म्हणतो. ह्या शेतकऱ्यांना त्यांनी एवढं लुबाडलंय. आता सरांनी सांगितल्यासारखं किंवा GSTच्या माध्यमातून अनेक लोकांना GST बद्दल माहिती नसेल, म्हणजे सखोल माहिती नसेल, पण GSTचे जर एकूण 100 रुपये जमा होत असतील तर उद्योगपतींकडून ती GST मध्ये फक्त 3% सहभाग असतो, 3 रुपयाचा, आणि उर्वरित 97 रुपये हे गोरगरिबाकडून घेतले जातात. आणि ह्याचाच परिणाम आपण गेले 10 वर्षात पाहत असाल की श्रीमंत अधिक श्रीमंत होत चाललाय आणि गरीब अति गरीब होत चाललेला आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा जो शेतकऱ्यांना आपण जे 6,000 रुपये देतो, अरे आमच्या अन्नदात्याला तुम्ही भिकारी का बनवताय? 6,000 रुपये करता त्याला बिचाऱ्याला बँकेच्या दारात जाऊन उभं राहावं लागतंय, माझे 2,000 जमा झाले का? शेतीमालाला जर चांगल्या प्रकारे भाव दिला, त्यांनी जर हे आयात निर्यातीचं धोरण जे असेल ते शेतकऱ्यांच्या पोषक जर वातावरण निर्माण केलं आणि त्याप्रमाणे जर राबवलं तर शेतकऱ्यांना त्यांचे पैसे भेटतील, त्यांना हे 6,000 रुपये घेण्याची अजिबात गरज भासणार नाही. म्हणून माझं म्हणणं असं आहे की हे तरुणांना रोजगार नाही. मोदीजींनी सांगितलं होतं की दर वर्षी 2 कोटी तरुणांना रोजगार देईन. 10 वर्षात 20 कोटी रोजगारांना जर तरुण रोजगार भेटला असता आणि प्रत्येक कुटुंबात जर 4 लोक आहेत, चांगल्या प्रकारे भाव दिला, त्यांनी जर हे आयात निर्यातीचं धोरण जे असेल ते शेतकऱ्यांच्या पोषक जर वातावरण निर्माण केलं आणि त्याप्रमाणे जर राबवलं तर शेतकऱ्यांना त्यांचे पैसे भेटतील, त्यांना हे 6,000 रुपये घेण्याची अजिबात गरज भासणार नाही. म्हणून माझं म्हणणं असं आहे की हे तरुणांना रोजगार नाही. मोदीजींनी सांगितलं होतं की दर वर्षी 2 कोटी तरुणांना रोजगार देईन. 10 वर्षात 20 कोटी रोजगारांना जर तरुण रोजगार भेटला असता आणि प्रत्येक कुटुंबात जर 4 लोक आहेत म्हणले तर 80 कोटी कुटुंब सुखी झाले असते. 80 कोटी लोकांना सुखी करण्याऐवजी ते 80 कोटी लोकांना 5 किलो अन्नधान्य देऊन मोफतचं गुलाम बनवत आहे.
मग कोण होईल खासदार?
बजरंग बाप्पा सोनवणे.
नीट काय आता बसा.
संपलं नाही ना अजून माझं.
10 वर्ष हेच खासदार, 10 वर्ष हे भाजपवाल्यांचं सरकार.
मुद्दे आमचे बी पूर्ण होऊन द्या.
मला तुम्ही सांगा, बीड जिल्ह्यात यांनी दोन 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 सुशिक्षित बेकारांना रोजगार दिलाय का? दोन दिलाय का?
नाही नाही.
मग तुम्ही सांगा, यांना विकास करायला किती दिवस पाहिजे नेमके?
इकडे आमचं घ्या आता.
गेली किती वर्ष यांना सत्ता द्यायची? सगळ्यात महत्वाचं एक सांगायचं अजून की महाराष्ट्रात मी सांगतो शरद पवारांविषयी, शरदचंद्रजी पवारांविषयी मी सांगतो की गेली 40 वर्ष त्यांनी काय केलं आहे ते कुणी आणलं सगळं?
शरद पवार साहेबांनी 60 वर्ष महाराष्ट्राने स्वीकारले, त्याला काय उद्योग दिला? जिल्ह्याला काय उद्योग दिला? बीडचं सांगा,
काय केलं सांगायची गरज काय? कुणी आणलं सगळं IT?
बीडचं सांगा,
सगळं IT कुणी आणलं? अहो इथलं.
तुमच्याकडे तुमची पण भूमिका घेऊ आपण, तुमची काय असेल ते.
तुम्ही बीडचं सांगा. तुम्ही शरद पवार साहेबांनी 60 वर्ष
आणि दुसरं सगळ्यात महत्वाचं मला एक सांगायचंय की तुम्ही सांगा, महाराष्ट्रात एखादा आलाय का? एखादा प्रोजेक्ट आलाय का 10 वर्षात?
पळून नेलं गुजरातला.
सगळे प्रोजेक्ट पळून गुजरातला नेले. तुम्ही सांगा मुद्द्याचं काय आहे? आम्हाला त्याच्यामुळे भाजप नकोय. आमच्या महाराष्ट्रातला सर्वांगीण जो समाज आहे तो लयाला चाललाय आणि तो समाज लयाला जाऊन आम्हाला कुठल्याही प्रकारे आम्हाला हे पुढारी कोण पुढारी याशी घेणं देणं नाही. आमचं घेणं देणं एकच आहे की आता सत्तांतर करणं आणि भाजपाला पुन्हा संधी न देणं.
शेखर शेखर पाऊस केलं का? नाव आपलं?
शेखर तागड.
काय सांगणार, कोण होईल खासदार?
पंकजा मुंडे.
का बरं?
काय आता मोदीचे नाही का 6,000 रुपये, या मुख्यमंत्री 6,000 रुपये. ज्यावेळेस पंकजा मुंडे नाही का ग्रामविकास मंत्री होत्या त्यावेळेस नाही का अनुदान मिळालं, विमा मिळाला, आणखी काय पाहिजे, रस्ते चालले सारखे.
परंतु शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही.
कोण म्हणलं भाव नाही? आमचा संत्रा गेला आज 3 ते 4 लाख रुपये झाले अर्धा एकर.
कांद्याला काय भाव आहे?
कांद्याला आता 20 रुपये 22 रुपये भाव आहे. आणि हे लोक जे आरक्षणाविषयी म्हणतात, आज शरद पवारच नाही का मराठी समाजाला आरक्षण कारणीभूत आहे. ते त्यांनाच वाटतं नाही का आरक्षण हवं नाही म्हणून मराठी समाजाला.
तुम्हाला वाटतंय म्हणते ती
पहिले सत्य 70 वर्ष शरद पवार साहेबाला आणि कुणाला
कोणाला कोणाला
काय वाटतंय?
आरक्षण मिळावं नाही मराठ्याला म्हणून ते काय आज म्हणतात काय ते
अगदी बरोबर आहे.
म्हणजे नेमकं कोण खासदार होईल?
70 वर्ष झाले काँग्रेस सत्ता नाही का त्यांच्या ताब्यात आहे. काय केलं त्यांनी? रेल्वे काय 4 आणि 5 वर्ष येत असतील का? प्रीतम मुंडेने काय नाही केलं, प्रीतम मुंडेने काय नाही केलं.
मग त्यांना का डावललं?
जा कुणी डावलले त्यांना?
प्रीतम ताईचं तिकीट कापलं.
अहो त्यांच्या घरात उमेदवार आहेच ना.
अहो त्यांना त्यांचा स्वतःचा खासदारकीचा फंड सुद्धा खर्च करता नाही आला, माघारी गेला तो.
अहो गेला माघारी, पण बाकीचे काम बघा ना तुम्ही. रेल्वे नाही का परत येतो नाही पुढच्या वर्षी नाही कधी हा. इतके नाही का आम्ही सामान्य लोक आहेत, आम्ही काय राजकीय लोक नाहीत की पूर्णपणे उत्तर द्याल तुम्हाला.
एकंदरीत निश्चित आज आपण एक मिनिट कडा शहरात आपण सर्व सामान्याच्या
पार्टीचं धरू नका, आमचा बी मुद्दा मांडू द्या.
लय झाले, आता 10 मिनिटाच्या पुढे गेले असेल.
मांडू देणार आहे आमचे बी मांडू देणार,
आमची बी
एकंदरीत आज आपण कडा शहरातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व सर्वसामान्यांच्या बाईट घेतलेल्या आहेत, मुलाखती घेतलेल्या आहेत, कौल घेतलेला आहे आणि एकंदरीत संमिश्र कौल या कडा शहरात आपल्याला पाहायला मिळाला आहे.
आम्हाला बी मान्य आहे ना. विस्तृत सगळ्याची घ्या, सगळ्याची घ्या.
परंतु येत्या 4 जूनला समजल नेमकं बीडचा खासदार कोण आहे आणि या शून्य मतदारांनी कोणाच्या पारड्यात आपलं बहुमोल मत टाकलं हे येत्या 4 जूनला समजल. कॅमेरामन अनिल मोरे सह संदीप जाधव, Tejwarta news, कडा,
नाही, पण तुम्ही आम्हाला संधी दिली पाहिजे होती विस्तारित बोलायला.
नाही नाही, आम्ही एकदाच बोललो.
आष्टी.
A1 Graphics and Video Editing Services. आमच्याकडे सर्व प्रकारच्या आकर्षक सोशल मीडिया डिझाईन करून मिळतील, जसं की आभार बॅनर, जयंती बॅनर, सुविचार बॅनर, दुकानासाठी कार्ड, लग्नपत्रिका, पुण्यतिथी इमेज, सण उत्सव इमेज, वाढदिवस व्हिडिओ, लग्न video, logo, 3D business, श्रद्धांजली इमेज, इलेक्शन इमेज, पुण्यस्मरण इमेज, वाढदिवस image, hotel menu list image. लवकरात लवकर ऑर्डर करा. संपर्क रिजवान सय्यद, मोबाईल नंबर 9112330252. त्याचसोबत मंथली पॅकेज स्वीकारले जाईल.